गेलता.
असं बिल्लीला असं धरून ठेव.
हो, कटमध्ये ना 2-3 पंक्चर पडलेले आपल्या, आणि ते पंक्चर खाली गेले नेमकं. तो भैया म्हणला हा टायर लय दिवस चालणार नाही तुमचा.
टायर गइल बा।
का बे? अरे क्या हुआ है उसको?
अरे करेक हो गया ये.
क्या आर्यन दादा.
हिरातला हिरा आहेस तू. माझा कोहिनूर आहेस तू.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता साधारण वाजलेले 12 आणि आता मी चाललोय बायकोला माहेरून आणायला. आता इथून साधारण त्यांचं अंतर एक 15 किलोमीटर आहे, टोटल 30 किलोमीटर. साधारण आपल्याला एक लागतो तासभर यायला. कुठं पळत? इकडे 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 करण्याचं तुला.
2,000 years later.
तू कुठे गेलता?
मामाची
काय करत होता?
बाबाच्या घरून आलो.
काय करत होता मामाच्या घरी?
मामीची घरी बिल्लीला खेचतो.
काय गेलता?
असं बिल्लीला असं धरून ठेव.
हो, बिल्लीला धरतो. बिल्ली काय म्हणते तुला?
बिल्ली मला असं काम काम धरती.
हा परत
आमच्या मामाचं लंगलंय.
चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ.
चहा किती वेळा झाला? आणि दोनदा. आज दोनदा झाला का? आव ना तर प्यायचा का?
नाही नाही.
नाही प्यायचा का? बरं चाललो मी. आई चहा कर आपल्याला एकदा फक्त त्यांना करू.
चहा आपलं.
अरे आता तर म्हणलं ना प्यायचा.
नाही.
ते काय
ते ऑरेंज आहे.
ऑरेंज आहे का? तुला ऑरेंज खायचं का?
ऑरेंज
तुला ऑरेंज खायचं का?
हे खायचंय.
जा आपाला, आपाला पण आण, आपाला पण आण जा.
आता
साधारण 3 वाजले आत्ता. 3 वाजता जेवण करतो मी. भाकर आहे, गवार आहे आणि सकाळचे पोहे.
2,000 years later.
हवा नेमकी कमी झाली तर लास्ट टाइम इथं आम्ही पंक्चर काढले ते बाई यांनी. काय प्रॉब्लेम आहे राव, हवा सारखी नाही तर कमी जास्त होते. बाई चेक करतो बा आता नेमका.
भैया, पानी उड़ा देगा कोई इधर अंदर.
कौन उड़ा है?
ये देखो, पानी कोई हाँ, तो <laughs> उड़ जाएगा पानी.
उड़ाता है.
देखो, चेक करो.
बस बस बस, हल्का बाइक बाइक.
हल्का बैक देखो.
बस.
बस.
काट देगा.
यहाँ पे ओके. भैया चेक करतो टायर. आणि टायमिंगला नेमका बल्ले व्हायचा नाही तर.
देखो, ये टायर गइल बा.
कहाँ पे?
ये.
अरे, क्या हुआ है उसको?
अरे बाबा, करेक हो गया ये.
क्या हो गया?
साइड करेक.
हाँ, क्या?
दो को पंचर.
दो पंचर है क्या? निकालो. साईडला कटमध्ये ना दोन तीन पंक्चर पडलेले आपल्या आणि ते पंक्चर खाली गेलं नेमकं. तो भैया म्हणला, हा टायर लय दिवस चालणार नाही तुमचा, याला चेंज करावं लागेल म्हणतो आपल्याला. बाकी दुसरे सगळे टायर चांगले. आता मी ना नवीन माझा ट्रायपॉड आणलेला आहे, तो ट्राय करायला आलतो. तिथं आलो आपल्या वनीकरणामध्येच लोकेशनवर. तिकडे जाऊ, खाली बसू जरा निवांत. तरी अजून पण आहे ना, इथलं आहे ना फुल पाऊस नाही चालू झाला अजून. ज्यावेळेस पाऊस चालू होईल ना ज्यावेळेस, त्यावेळेस पूर्ण ग्रीनरी होईल. अजून पण थोडी आहे, पण याच्यात डबल असते. इथं आहे ना असं पाणी बिणी वाहतं खाली, असं नदी जाऊन मिळतं. एकदम आहे ना साफ पाणी असतंय. तुम्ही तर देवगावात कधी आले ना तर तुम्हाला असं ही जागाच नाही भेटणार कुठं, वाटणार पण नाही साईड देवगावची. एवढं भारी लोकेशन वाईज एक नंबर आहे. पण बसा विसाय चांगलं आहे, निवांत बसू शकता. ट्रायपॉड घेतला होता मी हा उलांजीवाला. एक स्टँड बराच मोठा होतो, जे माझ्या पहिली सेल्फी स्टिक होती ना तेवढं होतो. प्लस याला ग्रीप पण चांगली आहे, ह्याचे बिल्ड क्वालिटी पण चांगली आहे. आणि प्लस हे आपला काय म्हणतात त्याला, ब्रँडेड आहे. ह्याचा आहे ना हा बॉल आहे ना पण चांगला आहे, हे पण चांगलं आहे. आपण गोप्रो लावू शकतो, DSLR लावू शकतो, मोबाईल माउंट करू शकतो. म्हणजे मल्टीपर्पज यूजचा आहे असा. माझ्याकडे ट्रायपॉड होता ना, तो गोप्रो लावायचा त्याला मी, तो लय असा हलका वाटला मला बिल्ड क्वालिटीला सगळ्या बाबतीत. आता बिल्ड गोप्रो माझा साधारण 55,000 रुपयाचा, त्या 1200-1300 रुपयाच्या सेल्फी स्टिकवर ठेवायचा आणि ते पण असा रिस्की स्पॉटवर. त्यापेक्षा म्हणलं की आपण चांगला आहे ना हे स्टिक मागू बघ. चांगली बरीच मोठी ना, बरीच मोठी होती जी पहिली होती ना त्याची एवढी होती. आणि प्लस याला बिल्ड क्वालिटी पण लय भारी आहे. इथं लय शांतता आहे, एकदम निवांत वातावरण आहे.
थोड्या वेळा आधी ना तो ऊन होतं, परत ढग आलो अख्खं. वाईड अँगल मध्ये दाखवतो, किती भारी वाटतंय इथं लोकेशन, एकदम रिमोट लोकेशन वाटतंय. माझे बरेच मित्र आहे ना मला मेसेज करतात राव, बरेच जण काताधारला गेले, देवकुंडला गेलेत, बरेच जण आपल्या अकोलेमध्ये आहे ना त्या साईडला पण लय जण गेलेत, रतनगड वगैरे तिकडं. राव मी बसलो घरी, सगळ्यांनी मला मेसेज केले चला म्हणून चाललं, बऱ्यांनी कॉल केले. बरेच जण आम्ही ना ट्रेक करतो ना, पावसाळा चालवला आम्ही चालू होतो मग ट्रेकिंगला. पण या वर्षी जरा आहे ना मला वाटतं सप्टेंबर ऑगस्ट नंतर मी स्टार्ट करणार आहे जरा फिरायला बाहेर. ना आता क्लायमेट लगेच चेंज होतंय, जोरात पाऊस यायला लागला परत आता. थोड्या वेळात परत उघडून पाऊस, थोडं पुढं आल्यानंतर परत कमी झाला पाऊस. त्या साईडला येतोय ना तिथं जास्त पाऊस बघा, त्या साईडला, आणि इथं अजिबात नाही पाऊस. खरं तर आहे ना मला पाहिलं पावसाळा आवडत पण नव्हता, चाललं चिकचिक व्हायची नाही का. जेव्हापासून मी ट्रेकिंग चालू केली ना, आणि पहिला मी ट्रेक केला होता साधारण जीवदान किल्ल्याचा, आणि तुला मला हार्ड वाटला होता अक्षरशः, मी रडत रडत गेलो होतो तिथं. पण गेलतो ज्यावेळेस पण ते बघितलं ना मी, त्यावेळेस मला ट्रेकिंगची किंमत कळली. माझी काही व्यू बघितलं होता ना मी, तेव्हापासून मी अख्खी जुन्नर साईड हिंडलेलो आहे. आता जुन्नर साईडला मला कुणी काही विचारणार स्पॉट तरी मी सांगू शकतो, एवढं फिरलो मी तिथं. आता काळोखे
पिटू आलाय पिटू.
पिट्टू काका ते डोकडे छोडिये
पडद्या मागला खेळाडू इथं.
पडद्या मागला खेळाडू ना, पडद्या मागला हिरा आर्यन दादा.
हिरातला हिरा आहेस तू, माझा कोहिनूर आहेस तू.
कुठले का तुम्ही आत्ता
नाही.
जावई लगे
मजा आया.
राव पिल्या भाई लोखंडे सिस्टम पाड देंगे.
सतत हसणारा नितीन भाव ब्लॉग आहे.
पिल्या तुला टेन्शन येत नसन हा?
नाही, मला कसलं टेन्शन नाही.
तू झोपत पण असं असेल तू.
तिकडून सगळ्यात खतरनाक माणूस आलेला आहे बघा.
आर्यन दादा काळोखे.
आणि उर्फ कमलेश शेठ.
काय
मी कॅडबरी खातोय.
कॅडबरी चोरून आणली का तू? पळून पळून खात होता. आर्यन कुठं आहे स्ट्रगल, कुठं आहे करायचंय? आ चिंचवडला.
तिकडून त्याची घे, त्याची घे, त्याची घे.
कुठं तो भविष्य?
हे बघ, एंड पर्यंत याचा विषय तर संपला.
हा ए बरोबर बरोबर आहे. पिटेच बघ.
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
ही बघा, ही दोस्ती तुटायची नाही.
ये तो लेटेस्ट न्यूज है।
काकीच्याकडून आणलोय.
कुठून?
काकीच्याकडून.
हो गो, कसं उडवायचं बबल? अरे बबल उडला, बबल बबल. <laughs> मम्मी कुठं आहे?
हाय.
जा बोलू आण, जा.
थांबा.
जा, पप्पाने बोलावलं म्हणावं. जा.
ती माझी येते शाव ती काकी.
काय?
ती काकी दिसती.
बरोबर.
माझं या उलटे ये.
5:30 वाजलेले आहे.